मित्रांनो, यंदा नवरात्रीच्या सुमारास म्हणजे घटस्थापनेपासूनच जी एस टीच्या दरांमधील जे फेरबदल करण्यात आले त्याचा फायदा हा नवरात्रीचा काळ, दसरा आणि दिवाळीपर्यंत दिसून आलेला आहे. आणि दिवाळी झाल्यानंतर वाहन क्षेत्रातील अभ्यासक यांनी जे सगळं सगळं हिशोब आणि झालेली विक्री, झालेली उलाढाल यांचं सगळा अहवाल मांडला आहे. त्याच्यातून एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की यावर्षी वाहन खरेदीला वाहन खरेदी दहा टक्क्यांनी वाढली आणि जी एस टीमधील दर कपातीचा लाभ हा सरकारला, वाहन विक्री करणाऱ्या कंपन्यांना आणि लोकांनाही झालेला आहे. आता आठ ऑक्टोबर ते सतरा ऑक्टोबर या कालावधीत पुण्यातील आर टी ओ म्हणजे प्रादेशिक परिवहन कार्यालयामध्ये तेरा हजार तीनशे सत्त्याऐंशी नवीन वाहनांची नोंद झाली. आता गे गेल्या वर्षी वाहनांची नोंद किती झाली होती तर बारा हजार दोनशे पस्तीस. आता दुचाकीच्या किमती जी एस टीमधील फेरबदलानंतर साधारण दहा ते बारा हजार रुपयांनी कमी झाल्या. चारचाकी वाहनांच्या किमती सरासरी पस्तीस ते चाळीस हजार रुपयांनी कमी झाल्या. आता दसऱ्याच्या सुमारास नऊ हजार पाचशे एकतीस वाहनांची नोंदणी झाली होती आणि दिवाळीला पाडव्याच्या सुमारास, दिवाळी पाडवा, बलिप्रतिपदा, कार्तिक शुद्ध प्रतिपदा, दुसरा दिवस भाऊबीज, तर ह्या दिवशी वा वाहनांची विक्रमी अशी नोंद झाली होती आणि ती आहे तेरा हजार तीनशे सत्त्याऐंशी. आता ग्राहकांना कसं घरगुती वापरासाठी आणि व्यावसायिक वापरांसाठी अशी दोन्ही प्रकारची वाहनं लोकांना लागत असतात. आता गेल्या वर्षी सात हजार नऊशे अकरा दुचाकींची नोंदणी झाली होती आणि तीनशे अडुसष्ट मालवाहतूक वाहनांची खरेदी करण्यात आली होती. आता यावेळेस त्याच्यात दुप्पट वाढ झाली, म्हणजे ग्राहकांनी सहाशे पस्तीस मालवाहतूक वाहने खरेदी केली, म्हणजे त्याच्यासाठी आगाऊ नोंदणी केली होती. आणि याच्यामध्ये व्यावसायिक जी वाहनं आहेत त्याच्यामध्ये चारचाकी वाहनांसाठी दुपटीने नोंदणी झाली होती, म्हणजे चारशे एकाहत्तर चारचाकी वाहनांची नोंदणी झाली होती. आता कसं झालं, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये ग्राहकांचा फायदा झाला. जे लोक जी एस टी पूर्वीसारखाच असला असता तर काही लोकांनी वाहन खरेदी पुढे ढकलली असती की नको आता वाहन घ्यायला, परंतु जी एस टी कमी झाला, दहा पंधरा हजार रुपयाचा फायदा मिळू लागला. त्यामुळे काठावर असणाऱ्या लोकांनी पटापट उड्या मारून कर्ज प्रकरण करून काय असतील नसतील तेवढी बचत गोळा करून वाहन खरेदीच केलं की दहा पंधरा हजार रुपये फायदा होतोय ना, मग घ्या वाहन. आणि त्यामुळे दर कपातीचा फायदा शासनाला, केंद्राला, केंद्र शासनाला, राज्य शासनाला झाला, वाहन विक्री कंपन्यांना झाला आणि जनतेलाही झाला. आता आकडेवारी काय सांगते ते पाहूया. आता दिवाळीतील वाहन खरेदी बघा, दोन हजार चोवीसची दिवाळी, दोन हजार पंचवीसची दिवाळी. दुचाकीमध्ये गेल्या वर्षी सात हजार नऊशे अकरा दुचाकींची नोंदणी झाली होती, यावेळेस आठ हजार सातशे त्रेसष्ट दुचाकींची नोंदणी झाली आहे. खाजगी मोटारींची गेल्या वर्षी तीन हजार एकशे बाराची नोंदणी झाली होती, यावर्षी यावर्षी हा आकडा खाली आला आहे दोन हजार सातशे शहाऐंशी. ऑटोरिक्षा गेल्या वेळेस नोंदणी झाली होती चारशे एक्केचाळीस, यावर्षी नोंदणी झाली पाचशे शेहेचाळीस. व्यावसायिक मोटार गेल्या वर्षी नोंदणी झाली दोनशे अठरा, यावर्षी नोंदणी झाली चारशे एकाहत्तर. मालवाहतूक गेल्या वर्षी नोंदणी झाली तीनशे अडुसष्ट, यावर्षी नोंदणी झाली सहाशे पस्तीस. बसेस, मोठ्या बसेस गेल्या वर्षी नोंदणी झाली बावीस, यावर्षी नोंदणी झाली बेचाळीस. इतर वाहनं गेल्या वर्षी नोंदणी झाली एकशे त्रेसष्ट, यावर्षी नोंदणी झाली एकशे चव्वेचाळीस. म्हणजे एकूण गेल्या वर्षी नोंदणी झाली बारा दोनशे पस्तीस, यावर्षी नोंदणी झाली तेरा तीनशे सत्याऐंशी. त्यामुळे दिवाळी लाभदायक ठरली. त्याच्यापेक्षा जी एस टीतली दर कपात दिवाळीला, दिवाळीतील चैतन्याला, दिवाळीतील खरेदी विक्रा विक्रीला आणखी सकारात्मक चाल देणारी, उचल देणारी आणि प्रोत्साहन देणारी ठरली असं म्हणायला काही हरकत नाही. आता वाहन कंपन्यांचे प्रतिनिधी काय म्हणतायत बघा. सुझुकी मोटर्स लिमिटेड याचे प्रतिनिधी चैतन्य हे काय म्हणतायत बघा. जी एस टी कपातीचा निर्णय झाल्यानंतर वाहन खरेदीला प्रतिसाद वाढला होता. यंदाच्या दिवाळीत वाहन खरेदीसाठी गर्दी झाली होती. वाहन क्षेत्राला मोठी चालना मिळालेली आहे. किंमत कमी झाल्याने ग्राहकांचा फायदा होत आहे. आता दुसरे आपले जे शासकीय अधिकारी आहेत, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी स्वप्नील भोसले, ते काय म्हणतायत? गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा वाहन खरेदीसाठी आगाऊ नोंदणी मोठ्या प्रमाणात झाली. वाहनांची क्रमांक पाटी मिळेपर्यंत ग्राहकांना वाहन देऊ नये असे आदेश देण्यात आले होते. त्यामुळे दिवाळी, दसरा हे आपले सनातन धर्माचे, हिंदू धर्मियांचे मोठे सण आहेत आणि या सणांच्या निमित्ताने अगदी किरकोळ खरेदी जरी म्हणली म्हणजे पणत्या असतील, त्याच्यानंतर रांगोळी असेल, त्याच्यानंतर दारावर लावायचे स्टिकर्स असतील, आकाशकंदील असेल, माळा असतील, विद्युत सामान असेल, बल्ब असेल, ट्यूबलाईट असेल, माळा, त्याच्यानंतर इतर काही फटाके असतील, कपडा लत्ता जे जे काही आहे, त्याच्यानंतर गृहिणींचे कपडे, साडी लत्ता, पुरुष पुरुष वर्गांचे कपडे, लहान मुलांचे कपडे, खेळणी, त्याच्यानंतर म मिठाया, त्याच्यानंतर घरगुती फराळ, ह्या सगळ्यांमधून एवढी उलाढाल होत असते की सगळा बाजार हा खरेदी, विक्री, नफा ह्याच्यामध्ये अक्षरशः न्हावून निघतो. आणि दिवाळीचं चैतन्य, दिवाळीचा प्रकाशच हा असतो की प्रत्येकाच्या घरी लक्ष्मीने आगमन करावं, लक्ष्मीने आपल्या स्पर्शाने त्या घरामधलं जे दैन्य आहे, दारिद्र्य आहे, द दरिद्रता आहे, दळिंद्रीपणा आहे, तो सगळा नाहीसा व्हावा आणि तिथं जो अंधकार आहे तो त्या पंतीने, दिवाळीच्या पंतीने प्रकाश पसरवावा. लक्ष्मी त्या घरात यावी, ती लक्ष्मी सुखाची, समाधानाची, संपन्नतेची आणि चांगल्या प्रकारच्या वातावरणाची, आनंदाची आणि सगळ्यांना दिलासा, आशा, अपेक्षा, नवं काही करण्याची प्रेरणा, उमंग, उत्साह देणारी असावी, असं हे दिवाळीचं तत्त्व आहे. आणि ह्या तत्वाच्या अनुषंगाने सरकारने काही चांगली पावलं उचलून जी एस टी कपातीचा दिलासा देऊन बाजाराला, त्याच्यानंतर बाजारपेठेला, लोकांच्या क्रयशक्तीला, लोक लोकांच्या क्रयशक्तीला चालना दिली आणि लोकांना घराबाहेर पडून आणखी खरेदी करण्यास प्रोत्साहन दिलं असं म्हणायला काही हरकत नाही. त्याचा परिणाम बाला बाजारातील उलाढालीवर दिसून आला आणि काही लाख म्हणजे एक लाख, दीड लाख, दोन लाख, अडीच लाख, तीन लाख, तीन लाख कोटीची बाजारात उलाढाल संपूर्ण देशात दिसून आलेली आहे. त्यामुळे दिवाळी ही आपल्या जी डी पीला म्हणजे आपला जो देशाचा जी डी पी आहे त्याला सहाय्य ठरणारी, त्याला त्याला आधार देणारी निश्चितच राहिलेली असेल असं म्हणायला काही हरकत नाही. जी एस टी कपातीनंतर ह्या ज्या घटना घडून आल्या त्या आपल्या देशाच्या आर्थिक विकासाला चालना देणाऱ्या आहेत. त्यामुळे भारताचा आर्थिक विकास दर हा जगभरातल्या इतर देशांपेक्षा निश्चित चांगला राहील आणि तो साडेसात टक्के राहण्याचा अंदाज मूडीज असेल, जागतिक बँक असेल, इतर पतमानांकन संस्था असतील त्यांनी वर्तवलेला आहे. त्यामुळे आपलं आपलं धर्म, आपलं देव, आपलं समाजकार्य हे सगळं समाजाच्या, देशाच्या आर्थिक विकासाला प्रगती देणारं, प्रोत्साहन देणारं, चालना देणारं असतं असं म्हणायला काही हरकत नाही. तुम्हाला दिवाळीतली ही बाजारातली उलाढाल, दिवाळीतलं हे वाहन विक्रीतलं चैतन्य याबद्दल काय वाटतं मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. अनवट वाटेवरचे वाटसरू व्हा, वारकरी व्हा, असेच वेगळे वेगळे विषय ऐकण्यासाठी या चॅनलला जोडलेले राहा, सदस्यत्व घ्या, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. इतरांनासुद्धा सुचवा, माझ्या चॅनलची शिफारस करा.
आनंदाने लोकांना हा चॅनल घेण्यासाठी काहीतरी वेगळं बघायचं आहे ना तुम्हाला, मग त्यांना सांगा की हे वेगळं इथं तुम्हाला ऐकायला पाहायला मिळेल, अशी माझी तुम्हाला विनंती आहे. हा चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.